मित्रांनो, माझं नाव स्वप्नील आणि माझ्या SANVIKA SWAPNIL YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आता चाललो आहे मी, वाजलेत पाच, आता चाललो आहे मासे पकडायला. चला बघा अंसो आणि अक्सो जातो आता मा लॉब मारूक. माझ्याकडे बघ, बघा अंसो चालला पुढे, त्याच्या मागून अक्सो, त्याच्या मागून अंशो आणि त्याच्या मागून मी.
बाबा कुत्र रॉकी
चला
बाप्पा
ह्या अंशाचा घर
चल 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 लवकर
आणि ह्या अंशाचा कुत्रो.
चल घरात.
चला जाऊया मासे पकडूक,
नको
भेटतात काय बघूया. काय होता
नको जाय
अंशा, किती किती डबा मारला?
त्या दिवशी बघू नाही मारार.
मारायला नाही बघितलं मी, माका मी तुका चांगले फोटो टाक टाकलंच नाही तू माका.
हा जंगलच वाटत
एवढा नाही होता वाढलेला, समजायला काय शाळेत जाताना एकदम ह्या होता, ह्या आता किती जंगल झाला, हे माणूस दिसणार नाही चाललो तर.
शाळेत होता ना तास होता तू चला कोणा पाय बी देतो काय सगळं खायच तुका. व्हिडिओ चालू आहे का?
होय होय,
चालू आम्ही बोलतो.
पाय घसारतात अंशा. चल
काय बोलतो काय नक्की?
मनगो म्हणता डर गया तो मर गया.
हो मी
मनगो विसरलो ताटल्या ताटल्या आणूक जात.
तुला तू आठवण बोलतो.
अंशू चालला पुढे,
हा
केस करत राहतो वाशात.
पण येऊ देऊ करायचो पाठवून होतो तो
अच्छा अंशाचो कुत्रो आणि पाठी लागलो योग एका मासे पकडू घ्यायचा. अंशाकडे बघ
असं भाव होतो डॉग डॉग होता
काय. हा
ते खूप होता. पण त्या दिवशी ना आम्ही जा उचलू नाही तो. नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही घर हे अमर काकाने मी दोघांनी उचललो. ते खूप होती
ते भेटले. चला आता बघूया ना आपण पण आपला काय भेटतात काय.
त्या फिगूर किती सांग, फिगूर एवढे एवढं मोठे होते.
होतं अंशान पिड्डा आला. अंशा बोलव का अरे येऊन दे त्या का, चल अंशा काय करतो ला तो. चला
आधी आणि
बघा किती हा इकडे जंगलासारख्याच. पहिला शाळेत जाताना आमच्याकडे एवढा काय नाही होता, तोडायचे शेती बिती करायचे तेव्हा.
हम्म तेव्हा शेती करायची.
आता बघा किती जंगल झाला.
होय ना, भारी बांबू आई होय मी
इकडं ना इकडं
होय तर
किती आज मागं काय का सांगता, उद्या जायचं नाही.
हो हो जाऊते ना, खेळ घेतात बाबा.
काय घेतो मग त्या
हे बघ डाय मारले ते बघ आला पूर्ण आपटलं खो खो खेळताना.
आम्ही चाललो होतो उद्या मुंबईत. हो जस्ट ना उद्या चाललो ना, जाणार होतो पण ह्या झालं रे
शनिवार होतास ना. हा
सुट्टी नाही तर कामच झालं नाही, इला होतं कामच झालं नाही, त्याच्यामुळे चाललं. काय ना आता येऊचे ना पुढच्या टायमाला येऊचे, गणपती किलो होते येऊचे, त्या आठ दिवसासाठी यायची.
आठ दिवस
मग कधी मग लग्न आता अक्षदा आता लगीन बिगीन ठरला त्यानंतर कधी हा नाही ठरला तर मे मध्ये असं ठरला तर अक्षदाचं लग्न मे मध्ये आम्ही असं.
कधी या कधी या हो मासे बघ
शेतात मासे पकडूक अंसो पण आता मासे पकडतो. अंशान काल घरी गेलेलो घर ह्या गरवक तर गरवक काय काय गेलो तर काय भेटला नाही.
परवाच्या दिवशी बरा घेतला.
परवा दिवशी काय भेटला मराल.
हम्म कसला लागला पण
तुमका डाकीन अंशन मराल पटला भेटलेला तो फोटो दाखवीन तुमका. अक्षो आणि मनको चलतच पुढे, आम्ही त्यांच्या मागणं. चला आणि हे अंशाचे उचापती बघा. चल परत तो मनग्यान बघितल्यानंतर परत वैतागात.
आता ते घेऊन गेले रे
उसपाक काय उसपाक आपण बघतो.
विसरून बसले बाबा.
तू घाण करू नको अंग, नाही तर परत आवाज भडकात बाबा.
मी आपण बरा घातले आधी असंच बाबा मासे वाट
मनग्यान ह्या मारतो म्हणजे असतले.
उपास
अरे पण कसा आता तापला असता ना तर दोघांनी मासा.
झाला बांधून झाला. हा उपास सुरू करतोय मी.
आणि तू उसपा नको परत भिजलंस तर परत असं आणि बडबडात.
तू पकडलीस की मासे पळतले.
मासे काही होते ना उगाच झाला उगा. मोठे माणूस खालीच राहतो.
अंशान चालू केला नुसपाक.
हे धर. हम्म, हम्म. ए, आ, का- ए भरून मार टाकली बालडी भर. हा.
अरे बालडी भरतोय ना.
वरच्यावर मारू नको, मार मारले ना सांगा.
मग
ती कडावर घे.
अशी
हा, म्हणजे ते अडकाची नाही. कडा हातात धरू नको, कडा राहून दे खाली तरी. हा, ऐशी मार. उसाप.
उचता काय उचापलंय असं काय नाही.
होय.
होय तर होय.
बघ ना, अशा पण मारून देखो पाच मिनिटं,
हो सगळा नाही जमत.
मी मारते मी मारते मी मारते ना.
पाच मिनिटात मारून दाखवायचे. हो, त्या काय येत माका येत नाही, त्या तो एकटो मारता पाच मिनिटं.
मारलं तर
ते बस झाला
अरे पाठ दिसून मार सो
बस झाला.
गेलो एक मछली.
अरे बस कर, कंटिन्यू बनव.
म्हणून माझ्याकडे एका म्हणून म्हणून एका बोलतो सगळेजण.
काय आता बनवा.
हा ते पडला तर.
ठीक आहे.
नाही, टाक टाक.
ताटली अंशा ताटली असे बनवा इकडे.
बस. अरे मी खोलगट ताटतो सांगितलं, ते कशी आणला
अंशा आणलं
ठेवू.
हम्म.
हम्म.
बघ चिंगूळ.
ह्याच्यात पण
ए अंशा.
बघा.
अंश आठवीत हा तो सांग. अंश हाय अंश आता आठवीमध्ये शिकत होता.
वर वर
वर्ष सॉरी हप्त्या वर पहिलाच त्याने मराल हा मासा पकडला होता. त्याचे फोटो टाकतो मी व्हिडिओ तुम्हाला.
धर.
पाऊस इलो, पाऊस इलो. पकडांच्या.
थांब, हे हात हात उठ, हय उठ, हय उठ.
इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हय हे खाली या.
काय होता?
उभं उभं देतो देतो.
दाखवा.
हम्म.
हम्म, चल टाक जा, <laughs> घेऊन टाक जा.
पडत तर मार खाते.
काय एकदम शेंगटे राहुली त्यात टाकलं, आता टाकते डायरेक्ट.
हम्म. वरून पाणी बघायचं जास्त.
नाही येत बारीक येतो.
आता काय येतात? अरे येतात, येतात, वाढत जातो यांच्या.
एक जण आम्ही मरत नाही. तुका एक दोन म्हणजे मोठे असते.
आमका भेटत नाहीत रे एक दोन म्हणजे.
एक दोन आम्ही असे सोडून देतो. तर वाढायला नको.
झालं नाही काय,
अरे
काय केलं?
त्याने जीव तोडून मेहनत घेऊन पकड.
बायडी
डिमक डिमकलू मग चप्पल कडे गेला.
तिकडे जा बघ.
तेच मला जाम होत.
शेंगतेन बेकर.
कुर्ली बघ, कुर्ली बघ.
ते जाऊन दे, जाऊन दे.
दोनच दोनच. अरे जाऊन दे हो, ते कुर्ली नाही ते.
खायला का दुस- दुसरे खाया उरलीच आहे.
हे घे आणि काय करू नको, मारू नको.
घे चल घराकडे जाऊन घे.
बरे झाले. तुझ्या दाखव, एवढे भेटले.
अय्यो.
चला आता अजून एक पाऊस येता म्हणून कंटाळा येता, नाही तर काय.
चला, झाले आता मासे पकडून, आम्ही चाललो आता घरात.
हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. मी कधी व्हिडिओ बनवला नाही, व्हिडिओ बनवायचो पण गेमिंगचे वगैरे व्हिडिओ.
आणि बघ, चल चला, चाललो घरात आता मासे पकडून.